या महत्त्वाच्या प्रकल्पामध्ये समावेश असलेल्या कारवार तालुक्यातील कैगा अणुऊर्जा केंद्राच्या विस्तारीकरणाचा जो मुद्दा होता तो प्रलंबित होता. गेल्या अनेक वर्षापासून हा मुद्दा प्रलंबित होता. मात्र केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने त्याला हिरवा कंदील दाखवल्या कारणानं आता या प्रकल्पाचं काम आहे ते काम सुरू करण्यात आलेलं आहे. आतापर्यंत या केंद्रात 4 युनिट कार्यरत आहेत. मात्र आता नव्या प्रकल्पानुसार 5वं आणि 6वं युनिट उभारण्याचं काम सध्या सरकारनं हाती घेतलेलं आहे. सुमारे 700 मेगावॅट क्षमतेचे हे दोन प्रकल्प असणार आहेत. त्यासाठी सुमारे 21,000 कोटी रुपये सरकार या प्रकल्प उभा करण्यासाठी खर्च करणार आहेत. दुसरी गोष्ट म्हटल्यावर हे प्रकल्प बांधण्यासाठी जी जमीन लागणार आहे ती जमीन ऑलरेडी कैगा अणुऊर्जा केंद्राकडे आहे. कैगा अणुऊर्जा केंद्राने यापूर्वीच वन खात्याकडून 1200 हेक्टर जमीन आहे ती आपल्या ताब्यात घेतलेली आहे. त्यातील सुमारे 54 हेक्टर जमिनीत हे दोन प्रकल्प आहेत, ते दोन प्रकल्प येणार आहेत. या प्रकल्प कार्यान्वित झाल्यानंतर त्याचा स्थानिक किंवा इथल्या पर्यावरणावर परिणाम जाणवणार नाही, होणार नाही, अशी माहिती तिथले जे निवासी संचालक आहेत विनोद कुमार यांनी दिलेली आहे. दुसरी गोष्ट म्हटल्यावर या प्रकल्पाच्या माध्यमातून 8 ते 12 हजार रोजगार निर्मिती होणार असल्याकारणानं त्याचा स्थानिकांनाच जास्त फायदा होईल असंही मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. हा जो प्रकल्प आहे तो 2030च्या नोव्हेंबरपर्यंत पूर्ण करून कार्यान्वित करण्याची जबाबदारी सध्या संबंधित कंपनीला, कॉन्ट्रॅक्टरला दिलेली आहे. त्यानुसार काम सध्या सुरू करण्यात आलेलं आहे.